नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पायाला स्पर्श करण्याचे नियम पाहणार आहोत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पाया पडण्याला आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायला विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठांच्या पाया पडल्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते व आपल्याला यश व प्रगती होण्यास मदत होते. पण शास्त्रात काही लोकांच्या पाया पडू नये असे सांगितले आहे. त्या लोकांबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. पत्नी ही आपली अर्धांगिनी असते, म्हणून पतीने आपल्या पत्नीच्या कधीही पाया पडू नये. असे केल्यास नकारात्मक परिणाम होऊ शकतात आणि प्रगती थांबू शकते. जे लोक वाईट कामे करत असतील, वाईट मार्गाने पैसे कमवत असतील, लोकांना फसवत असतील, लोकांना त्रास देत असतील, अशा लोकांच्या कधीही पाया पडू नये. यामुळे त्यांच्यातील नकारात्मक ऊर्जा आपल्याला बाधू शकते व आपली प्रगती थांबू शकते. स्मशानभूमीमध्ये भरपूर प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असते, म्हणून स्मशानभूमीतून परत येणाऱ्या व्यक्तीच्या पायाला कधीही स्पर्श करू नये, त्याचे आशीर्वाद घेऊ नये. जो व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट विचार करीत असेल, तुमचे अहित व्हावे असा विचार करत असेल, त्या व्यक्तीचे कधीही पाया पडू नये, कारण की त्याच्यातील वाईट विचारांचा प्रभाव आपल्याला होऊ शकतो आणि आपली कामे अडू शकतात. तसेच भाची किंवा भाच्याने कधीही मामाच्या पायाला स्पर्श करू नये. याचा संदर्भ कृष्ण कथेवरून दिला जातो. जर तुम्ही कधी मंदिरात गेला असाल किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री गेला असाल, तिथे कोणाच्याही पाया पडू नये, कारण की त्या मंदिरात किंवा त्या तीर्थक्षेत्री देवाचे श्रेष्ठत्व अधिक असते. देवापेक्षा मोठे कोणीही नसते, म्हणून त्या क्षेत्रामध्ये कोणीही मोठे जरी असले तरीही त्यांच्या पाया पडू नये. एखादा व्यक्ती झोपलेला असल्यास त्याच्या कधीही पाया पडू नये, कारण की झोपलेला व्यक्ती मृतवत दिसत असतो. एका प्रकारे आपण मृत व्यक्तीच्याच पाया पडतो, म्हणून झोपलेल्या व्यक्तीच्या पाया कधीही पडू नये. यासोबतच जेवण करणाऱ्या व्यक्तीच्या किंवा पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या कधीही पाया पडू नये. यासोबतच जावयाने त्याच्या सासऱ्याच्या कधीही पाया पडू नये. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आपल्या काही शंका असतील तर त्या नक्की विचारा आणि संपूर्ण अध्यात्म या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.